पोलीस कर्मचाऱ्याने लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करून गुन्हा दाखल केला आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांनी शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यावर लाच मागणी आणि स्वीकार प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. प्राप्त माहितीनुसार सलीम हसन रेप शेख या पोलीस कर्मचाऱ्याने फिर्यादीकडून 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला असता आरोपीने पहिला हप्ता म्हणून 5,000 रुपये स्वीकारले अशी नोंद करण्यात आली आहे. ही कारवाई सोलापूर घटकातील उपअधीक्षक प्रशांत चौगुले आणि पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या पथकाने केली. आरोपी पोलीस कर्मचारी सलीम शेख यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 अंतर्गत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर लाच मागणीचा संबंध एका मृत्यू प्रकरणातील तपासाशी जोडला गेला असल्याचे पत्रकात नमूद आहे. आरोपीकडून लाच मागणी व स्वीकृतीचे ठोस पुरावे मिळाल्यानंतर पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. ही कारवाई सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक प्रशांत चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून विभागाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की लाच मागणी अथवा भ्रष्टाचारासंबंधी कोणतीही माहिती असल्यास 0217 2319 666 किंवा 9404900649 या क्रमांकावर संपर्क साधावा. या कारवाईमुळे पोलीस दलातील भ्रष्टाचार विरोधी मोहिमेला आणखी बळ मिळाल्याचे मानले जात आहे.